नमस्कार मित्रांनो, मी मेघा आणि स्वागत करते तुमचं ॲक्शन शॉर्ट्समध्ये. सर्वात आधी Bigg bossMarathi सीझन सहा दोन तीन अपडेट द्यायचे, दोन तीन प्रोमो जे आऊट झाले आणि त्याबद्दल बोलायचे मला. सर्वात आधी आयुष कसा कॅप्टन बनला, तुम्ही तर बघितलंच असेल सगळीकडं जी बातमी व्हायरल होते की आयुष कॅप्टन झालेला आहे. तर आयुष कॅप्टन झाला आहे कारण गेम चेंजर ठरलेली आहे तन्वी. हो, तन्वी कोलतेनी गेम पलटून टाकलाय आणि रोशनला हटवून तिने आयुष, तुम्हाला तर माहिती ती सर्वात जास्त आयुष बरोबरच बसते आणि तिने आयुषला बनवलंय कॅप्टन. आणि तुम्हाला मी पहिले पण सांगितलं आहे का बिग बॉस आयुषला फेवर करतोय आणि रोशनबरोबर unfair गेम जो आहे ना खेळला जातोय आणि आत्ताही unfair झालं आहे त्याच्यासोबत. म्हणजे उ कॅप्टन्सी उमेदवारीमध्ये तो आयुषच्या विरुद्ध होता आणि तिथे बिग बॉसने बघा आयुष कोणाबरोबर जास्त बसतो, सर्वात जास्त कोणाबरोबर पटतं त्याचं, आयुषला कोण डोळे बंद करून म्हणजे आज कॅप्टन बनवेल, तर ती होती तन्वी. आणि बिग बॉसनी तो जो मोका आहे तो दिला तन्वीला आणि तन्वीने ते काय केलं, बरोबर आयुषला बनवलं. आणि मी तुम्हाला पहिलेच बोलली बिग बॉस जे आहे ना आयुषला सपोर्ट करतात, छुपा सपोर्ट तो दिसतोय. कारण मागच्या वेळेस रितेश दादांनी जसं म्हणजे रितेश भाऊंनी जसं गायडन्स केलं होतं आयुषला त्याच्यावरूनच कळालं आणि रोशनला एवढं गायडन्स नाही मिळालं रितेश भाऊंकडनं. आणि नंतर जेव्हा बऱ्याचशा लोकांनी आवाज मिळाला की रोशनवर unfair होतं आहे, मग तेव्हा बिग बॉस बोलले घरातून की रोशन तुमचा खेळ बघायचा आहे तुम्ही खेळा, असं बिग बॉस बोलले. पण अजून रितेश भाऊंच्या तोंडून असं काही निघालं नाही. ठीक आहे, एकच भाऊचा धक्का झाला आहे. आता या भाऊच्या धक्क्यावर रोशनबरोबर प्राज प्राजक्ता जशी unfair वागली त्याच्याबद्दल पण बोललं जाईल गोणीच्या टास्कमध्ये, ते पण बोललं जातं आहे का बघू, ते तर बोललं जाईल मला वाटतं. पण यावेळेस रोशन कॅप्टन होता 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 राहिला आणि मला माहिती होतं बिग बॉस असा काहीतरी नक्की करणार आहे आणि आयुष कॅप्टन व्हायचे चान्सेस होते, कारण तन्वी आयुषलाच कॅप्टन करणार होती. सो बायस्ड बिग बॉस दिसतंय आपल्याला आणि रोशनबरोबर पुन्हा एकदा unfair झालेलं दिसतंय इथे. आणि अजून एक प्रोमो एक आउट झाला आहे ज्यामध्ये गणेश मूर्ती बनवलेली आहे राकेशनी. हा कारनामा त्यांनी हिंदी बिग बॉसमध्ये पण एकदा केला होता आणि आता गणेश जयंतीनिमित्त त्यांनी परत एकदा गणेश मूर्ती सुंदर अशी बनवली आहे आणि घरामध्ये साजरी होते गणेश जयंती. आणि आपण एक सचिन आणि सचिन कुमावत आणि तन्वी कोलतेचा एक dance पाहिला जो खूप सुंदर दिसतोय, प्रोमोमध्ये आला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मी तर दाखवू शकत नाही, कॉपीराईट प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि राकेश पण आज जरा आनंदी दिसतोय. आणि जसं मी बोलले की राकेशचा काल किती मूड ऑफ होता, तुम्हाला माहिती आहे ते का बरं? एक तर पहिले त्याच्यावर जे जे आरोप लागलेत तुम्हाला माहिती आहे की पहिल्या दिवसापासून त्याच्यावर काय, त्याच्यामुळे तो आहे ना एकदम वेगळ्या मनस्थितीत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं ऑडियन्सने त्याला आहे ना थोडंसं समजून घ्यावं राकेशला, कारण अनुश्रीने आणि जर रुचिताने मिळून त्याचं पूर्ण हे केलं, त्याला माहीत नाही ते बाहेर कसं गेले कसं नाही, त्याच्यामुळं ऑलरेडी तो टेन्शनमध्ये आहे. आणि त्या टेन्शनमध्ये हा टास्क आणि त्याच्यातले त्याच्यात ज्या मुलींनी त्याच्यावर असे जे आरोप लावलेत त्याच मुलीने त्याला कॅप्टन्सी टास्कमधून पण आऊट केलं. सो ते राहतं ना. तर तुम्हाला काय वाटतं मला याच्याबद्दल सांगा. आणि राकेश ज्या आता गोष्टीतनं चालला आहे त्याच्यासाठी आपण त्याला सपोर्ट करूया. मला वाटतं भाऊच्या धक्क्यानंतर तो एकदम व्यवस्थित होईल, चांगलं होईल. आणि त्याचं अग्रेशनचं जे रूप समोर आले ते तो अग्रेशनपणा प्रत्येकामध्ये थोडा थोडा असतोच, काय त्यात. तर मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.